मी शशिकांत विठ्ठल बेरुणगी, राहणार जांभीर हाऊसिंग सोसायटी, सोलापूर शहर. येथील सोसायटीमध्ये गैरकारभार चालल्यामुळे त्या ठिकाणी वीस ते पंधरा रोजी शासनाची जमीन अदर कास्टला विकलेला आहे. सदरची शर्ती अटीची जमीन शा अदर कास्टला विकून त्यापोटी सुमारे आठ लाख रुपये घेऊन शासनाला न भरता तो स्वतः वापर केलेला आहे. वापर करून तरी ते एकोणीसशे सत्तावन्नपासून सोसायटी आहे, त्यामध्ये येवलेकर, कट्टीमनी, कांबळे हे सदस्य निवडून येतात. कुणाला बाकीच्यांना दमू देत नाहीत किंवा दमदाटी करतात, अमुक करतात, आम्ही तुम्हाला जागा दिलेली आहे, तुम्ही कसं राहता बघतो. त्यांच्या घरातील सर्व लोक गुंड प्रवृत्ती असून त्यांनी आम्हाला दमदाटी करतात, आमच्या आईला दमदाटी करतात आणि इतर मसळीकरबाई यांना दमदाटी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या शिवानंद कट्टीमनीवर. ते होऊन सुद्धा आम्ही वेळोवेळी उपनिबंधक साहेब यांना भेटून त्यांना निवेदन देऊन हा चेअर संस्थेचा सभासद नसताना ही निवडणूक प्रक्रिया राबवू नका म्हणून सांगितलं असताना बागल व कोरे काटे हे मिळून त्याला पाठीशी घालून निवडणूक प्रक्रिया पार पाडलेली आहे. ते अनलिगल प्रक्रिया आहे, त्यामुळं त्यांना निलंबित करण्यात यावं शासनातर्फे, ही आमची मागणी आहे.
मी चंद्रकांत ज्ञानेश्वर वाघमारे, जामवीर सोसायटीमध्ये ब्लॉक आहेत, म्हणजे ब्लॉक असल्यामुळं मूळचे आम्ही त्या सोसायटीतले सभासद आहोत. आणि आता चेअरमन जो सदा स- शिवानंद कट्टीमनी आहे तो बोगस कागदपत्र तयार करून आणि शासनाची फसवणूक करत मीच चेअरमन आहे, मी नाही त्यातला कडी लावा आतला व्यक्ती हा व्यवहार करत आहे. आणि शासनाला खोटे कागदपत्र सादर करून कसं काय आपण प्रमुख आहोत ह हा दाखवून आणतो आणि लोकांचा भ्रष्टाचार आहे. ही मागासवर्गीय सोसायटी असल्यामुळं मागासवर्गीय लोकांना तिथं न्याय मिळत नाही, म्हणून आम्ही उपोषणाला बसलो आहे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही उपोषण तीव्र करणार. आणि हा शिवानंद कट्टीमनी जवळजवळ एक लाख लाख रुपये लोकांकडून, म्हणजे पर जातीच्या लोकांकडून लाख लाख रुपये घेतो, शासनाला जमा करत नाही. ऐंशी लाख रुपये घेऊन एक रुपये देखील शासनाला त्यांनी भरलेला नाही. शासनाचा जो भाग आहे ना त्यांनी तो सोसायटीच्या प्रमाणे जमाला करायला पाहिजे, पण तो सोसायटीचा कोणच नाही ना, सभासद बी नाही, चेअरमन बी नाही, कुणीच नाही. पण दाखवतो मी नाही आ- कडी लावा आतली करतो, मी नाही त्यातला कडी लावा आतला असा व्यवहार करतो. आणि याच्यावर शासनाने सखोल चौकशी केली पाहिजे, सखोल काचेवर कायदेशीर कारवाई त्याच्यावर झालं पाहिजे. हे आम्हाला सांगायची गरज नाही. या शासनाच्या निदर्शनास आम्ही निवेदनं दिलेले आहेत. त्यांनी किती भ्रष्टाचार केलेला आहे, किती पैसे लुटलेत, शासनाच्या डोळ्यात किती धूळ झो झोकलेली आहे. पण तरी शासन काय करतो, त्यांच्याशी संगनमत आहे. जे संस्था सहकारी संस्था जे आहेत ना, कर्मचारी सहमत आहेत, मुख्य अधिकारी देखील त्या त्यामध्ये सहमत आहेत, त्यांनी खुश आहेत. आणि आम्हाला नाराज असल्यामुळं आम्ही नाराज होऊन इथं बसलोय, कारण आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही बसलोय. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तीव्र पुढं हे करणार आहे
आम्हाला उपोषण घेणार.
आणि आमरण उपोषण वगैरे घेऊन आणि न्याय मिळेपर्यंत आम्ही काही उपोषण काय सोडणार नाही. आणि ह्या सदर गुन्हेगार लोकांवर कारवाई पोलिसांनी म्हणा, सहकाराचे ज्या संबंधित आहेत त्या लोकांनी म्हणा लक्ष घालावं.
कॅम्बीर सोसायटीत मूळ सभासद आहे.
ಹೆಸರು ಹೇಳ್ರಲ್ಲ.
माझं नाव सरस्वती मसळीकर आहे आणि माझं वय शहात्तर आहे आता. आणि वारंवार मी स ऑफिसला स पत्रनिवेदन करून भेटून देखील काही केलेलं नाही. बागवान बागल मॅडम आणि कोरे साहेब आणि काटे मॅडम आम्हाला तिरस्कारानेच बोलले, त्यांनी कुठलंच केलं नाही. आणि हे चेअरमन म्हणून नसते, त्यांनी माझ्याशी भांडणं केलं, मी पोलीस स्टेशन केले त्याच्यावर, तरी पण काय त्याचं विल्हेवाट लावले नाहीत.
कोरे कोरे समज
त्याला निवडून आणून ते असं केले, आमचा दाद घेतला नाही. आम्ही फॉर्म मागायला गेल्यावर आम्हाला फॉर्म दिले नाहीत इलेक्शनचं, मूळ सभासद असून. अशा माणसाला देऊन त्याला पुढं इलेक्शनसाठी उभं केले ते ह्या लोकांचं साथ त्याला झाली बघा. त्याच्यावर गुन्हा दाखल झालीच पाहिजे. शिवानंद कट्टीमनी याला त्यांनी दमदाटी देऊन मला अंग ढकलून दिला. मी पोलीस स्टेशन केलंय तरी पण पोलीस येऊन त्याला पकडले नाहीत, धरलं नाही. त्यांच्या सहा लोकांवर, त्यांच्या घरचे चार आहेत, भाऊ आणि मुलगा आणि त्याची एक बाई ठेवली, असे चार जण माझ्या अंगावर येऊन ढकलाढकली करून मला खाली पाडले. मी पाहतोय, लंगडी आहे मी पायाने. जे जे इलेक्शनला उभारले ते सात लोक, त्यांच्यावर गुन्हा झालं पाहिजे बघा. कायदेशीर इलाज हे सगळं केल्याशिवाय आम्ही काय उपोषण सोडणार नाही. इथं योग्य ते कारवाई व्हावं ऑफिसकडनं, सगळीकडनं.
आम्हाला न्याय मिळावा.
आम्हाला त्याचा न्याय मिळावा तरच आम्ही इथून उपोषण सोडणार.